नमस्कार, मी professor doctor Sanjay B Chordia, founder, president and chairman, Suryadatta Education Foundation. दरवर्षी वर्धापन दिनाच्या दिवशी आपण 7 फेब्रुवारीला सूर्यदत्ता फाउंडेशन डे सेलिब्रेशन आणि त्यानिमित्ताने सूर्यदत्ता नॅशनल अवॉर्ड सेरेमनी देखील करत असतो. यावर्षी आपल्या संस्थेला 7 फेब्रुवारी 2024ला 25 वर्ष पूर्ण होत आहे आणि त्यानिमित्ताने आपण 25 लोकांना the Saint of Modern India एक व्यक्ती, सूर्यदत्ता National Lifetime Achievement Award म्हणजे जीवन गौरव पुरस्कार असा 13 लोकांना आणि 12 लोकांना सूर्यदत्ता नॅशनल अवॉर्ड्स आपण देत आहोत. त्याच्यामध्ये काही यंग अचिव्हर्स आहेत, लिटल मास्टर्स आहेत आणि वेगवेगळ्या क्षेत्रातील ज्यांनी आपल्या आपल्या क्षेत्रात दिग्गज कामगिरी केलेली आहे अशा व्यक्तींचा समावेश आहे. सांगायचं म्हटलं, सर्वप्रथम सूर्यरत्न, the Saint of Modern India, आधुनिक जगाचे संत असा पुरस्कार आपण स्वामी श्री गोविंददेव गिरीजींना देत आहोत. त्यांची आत्ता आळंदीमध्ये 4 ते 11 कार्यक्रम असल्यामुळे आम्ही तो पुरस्कार त्यांनी सांगितल्याप्रमाणे 5 ते 10 का 5 ते 11 फेब्रुवारी या दरम्यान त्यांच्या आणि आमच्या सोयीनुसार तिकडे जाऊन आळंदी येथे जो कार्यक्रम चालू आहे तिथे जाऊन देणार आहोत. तर हा पहिला आणि एकमेव पुरस्कार दरवर्षी असतो. आधीच्या पुरस्कार्थींची नावं डॉकेटमध्ये आहेत. तसंच या कार्यक्रमाला जे काही लाईफ टाईम अचिव्हमेंट आपण अवॉर्ड देतो त्याच्यामध्ये श्री अनु मलिक जी आहेत. You know, he is very renowned Indian music composer, lyrics, producer, director. नंतर लेफ्टनंट जनरल अशोक आमरेजी, PVSM, AVSM, SM veteran आहेत, त्यांना आपण जीवन गौरव पुरस्कार देत आहोत. उस्ताद तौफिक कुरेशीजी यांना आपण रिनाऊंड इंडियन क्लासिकल म्युझिशियन म्हणून आपण त्यांना या वर्षीचा पुरस्कार देत आहोत. राजयोगी ब्रह्माकुमारी डॉक्टर गंगाधर हे जे काय एडिटर आहेत, पत्रकार आहेत आणि सर्व PRचं काम सांभाळतात ब्रह्माकुमारीचं 160 देशाचं, ते ब्रह्माकुमारी म्हणजे माउंट अबूवरून ते येणार आहेत आपल्याकडे. नंतर प्रकाश कनुबा यांची स्टील इंडस्ट्री आहे, त्यांना आपण लाईफ टाईम अचिव्हमेंट अवॉर्ड पुरस्कार देत आहोत. मफत पटेल यांचं founder of Patel Brothers International Super Markets, 55 super markets त्यांचे अमेरिकेमध्ये आहेत आणि एकमेव अशा प्रकारची चेन गेले 70 वर्ष कार्यरत आहे आणि सर्व भारतीयांकरता तिथे राहणाऱ्या लोकांना सर्व प्रकारचं जे काही इंडियन फूड्स लागतं, ग्रॉसरी लागतं, हे गेले 55 वर्ष ते सप्लाय करत आहेत आणि भरपूर लोकांना देखील मदत देखील करत आहेत. Doctor Rajendraji Jagdale for science and technology आणि स्टार्टअप याच्याकरता आपण त्यांना पुरस्कार देत आहोत. अरुण मुकेश कटारा म्हणजे प्रेसिडेंट आहेत होप फाउंडेशन, त्यांना आपण त्यांचं रिसर्च होप फाउंडेशन आणि रिसर्च सेंटर आहे, त्यांना आपण सोशल सर्व्हिस अँड NGO या कॅटेगरीमध्ये पुरस्कार देत आहोत. व्हाईस ॲडमिरल सतीश कुमार एन घोरमाडे हे PVSM, AVSM, NM, ADC, former Vice Chief of Naval Staff, Mumbai, आता रिसेंटली 31 तारखेला ते रिटायर्ड झालेले आहेत. त्यांना for nation building dash naval service याच्याकरता जीवनगौरव पुरस्कार देत आहोत आणि ते आपल्या कार्यक्रमाला चीफ गेस्ट म्हणून देखील आहेत.
डॉक्टर अरुण खन्ना जे आहेत फॉर कॉर्पोरेट वर्ल्ड आणि फार्मा सेक्टर करता देत आहोत. मीना शहा आपल्या जनसेवा फाउंडेशनचं आहेत, rehabilitation of senior citizens, street childrens आणि डेस्टिट्यूट्स यांच्याकरता देत आहोत. नंतर Karan Singh Tomar, founder and director of Nutri Organisations, जो फार मोठा स्टार्टअप आणि एंटरप्रिनरशिप ऑर्गॅनिक फूडचा आहे, त्यांना देत आहोत. नंतर दापके मॅडमना आपण सोशल सर्व्हिस आणि दिव्यांगांकरता केलेलं खास करून काम याच्याकरता आपण दिव्यांग मुलांकरता जे करतात आहे त्यानिमित्त आपण त्यांना सूर्यदत्त जीवनगौरव पुरस्कार देत आहोत. नंतर वंदना यादव आहेत, त्या मोटिवेशनल स्पीकर आहेत आणि लिटरेचर देखील, लिटरेचर कॅटेगरीमध्ये त्यांची शेकडो पुस्तकं त्यांनी लिहिली आहे हिंदीमध्ये, म्हणून त्यांना आपण हिंदी लिटरेचरचा अवॉर्ड देत आहोत. रमेश रांका आपल्या पुण्याचेच आहेत, रांका हॉस्पिटल, डॉक्टर रमेश रांका, त्यांना मेडिकल सोशल सर्व्हिसचा आपण पुरस्कार देत आहोत.